आज चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आमचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार नगरसेवक या पदासाठी 11 आणि नगराध्यक्षाच्या आमच्या महिला उमेदवार हर्षलताई देशमुख यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी या उद्योगनगरीमध्ये आलेलो आहे. या चाकण शहराचा विकास करायचा असेल, या चाकण शहराला मुबलक आणि पुरेसं पाणी मिळण्यासाठी, चाकण शहराच्या वाहतूक व्यवस्थेचा कायमचा तोडगा काढण्यासाठी, या शहराला भयमुक्त करण्यासाठी, या शहराची वाढती भौगोलिक क्षेत्र बघता कायदा व्यवस्था सुरक्षित ठेवण्यासाठी आणि एकंदरीत या शहराचा गतिमान विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. कारण या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार काम करत आहे, हे सरकार सामान्यांची सेवा करून या देशाला या विश्वाचा विश्वगुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तेच काम या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राला अतिशय गतिमान आणि नियोजनबद्ध विकास देत आहे. आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणीला संवेदनशीलपणे विचार करून त्यासाठी काम करतायत. मला हेही सांगायला आनंद वाटेल की या शहराच्या पाणी प्रश्नासाठी असलेली जी पाणी पुरवठा योजना आहे, जवळपास 160 कोटी रुपये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्याच माध्यमातून या शहराला मिळाली. ती योजना पूर्ण करायची असेल, त्या योजनेला पुरेसा निधी द्यायचा असेल तर भारतीय जनता पक्ष शिवाय पर्याय नाही. कारण देशामध्ये, राज्यामध्ये ट्रिपल इंजिन सरकार काम करत आहे, डबल इंजिन सरकार काम करत आहे आणि या सरकारचा विकास या शहरामध्ये आणायचा असेल तर आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार हर्षलाताई देशमुख असतील, माझे सगळे तरुण सहकारी जे 11 उमेदवार आहेत यांना निवडून दिल्यानंतर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या शहराचा, चाकणचा चांगला विकास आदरणीय देवेंद्र यांच्या माध्यमातून नक्की होईल. आणि म्हणून माझी सर्वसामान्य सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी पुढचे काही दिवस चांगलं काम करूया, मतदारांपर्यंत पोहोचूया आणि मतदारांना विश्वास देऊया की भारतीय जनता पक्षाचं कमळ हे आपल्या शहराच्या विकासाला गती देणारं कमळ आहे, सामान्यांचं आसरं पुसणारं कमळ आहे. त्यांना मतदान आपण सर्वांनी करूया. माझी सगळ्या माझ्या मतदारांना विनंती आहे, जात पात हे सगळं विसरून विकासाला मत देऊया आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळाला विजय करूया. धन्यवाद.